आज आपण या व्हिडिओमध्ये देशभरातील सर्व आधार कार्ड वापरकर्त्यांसाठी म्हणजेच आधार कार्ड धारकांसाठी केंद्र सरकारची आधार कार्ड बनवणारी सरकारी संस्था युनिक आयडेंटिफिकेशन अथॉरिटी ऑफ इंडियाने एक अत्यंत महत्वाची व एक दिलासादायक बातमी दिली आहे. त्याबद्दलची संपूर्ण व सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरी आपण हा महत्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आधार कार्ड हे आजच्या काळातील सर्वात महत्वाचे सरकारी कागदपत्र आहे. आधार हे प्रत्येक भारतीय नागरिकाला केंद्र सरकारतर्फे प्रदान केले जाणारे अधिकृत ओळखपत्र आहे. आता तर आधार कार्ड शिवाय कोणतेही सरकारी काम पूर्णच होऊ शकत नाही. बँक खाते, मोबाईल सिम कार्ड घेणे, कर्मचारी भविष्य निर्वाह निधी योजना, रेशन कार्ड, पॅन कार्ड अशा विविध कागदपत्रांशी आधार कार्ड लिंक करणे सरकारकडून बंधनकारक करण्यात आले आहे व तसेच केंद्र सरकारच्या आणि राज्य सरकारच्या कोणत्याही कल्याणकारी योजनेचा लाभ घेण्यासाठी आधार कार्ड हे अनिवार्य आहे. म्हणजेच आधार कार्डला आता बंधनकारक करण्यात आलेले आहे. अशातच आधार कार्ड बाबतीत एक मोठी महत्वाची व एक दिलासादायक बातमी समोर आली आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक व शेअर करा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब अवश्य करा. केंद्र सरकारने देशातील सर्व आधार कार्ड धारकांना पुन्हा एकदा मोठा दिलासा दिला आहे. सर्व आधार कार्ड धारकांसाठी महत्वाची बातमी म्हणजे अनेक सायबर गुन्हेगार म्हणजेच हॅकर आधार कार्डचा गैरवापर करून अनेक लोकांची आर्थिक म्हणजे पैशांची फसवणूक तर करतच आहेत, याशिवाय गुन्हेगारी कारवायांमध्ये देखील आधार कार्डचा गैरवापर करत आहेत. त्यामुळे केंद्र सरकारची आधार बनवणारी सरकारी संस्था UIDAI ने सर्व कार्ड धारकांना आधार कार्डच्या माध्यमातून होणाऱ्या फसवणूक टाळण्यासाठी आपल्या आधार कार्ड सोबत ईमेल ID link करण्याच्या सूचना दिल्या आहेत. या संदर्भात UIDAI ने आपल्या अधिकृत ट्विटर हँडलद्वारे ट्विट करून ही माहिती सर्व नागरिकांना आणि आधार कार्ड धारकांना दिली आहे. ईमेल ID link केल्यामुळे तुमचाच फायदा होईल असे UIDAI ने म्हटले आहे. ज्यावेळी कुणी तुमच्या आधार कार्डचा चुकीचा वापर म्हणजे गैरवापर करेल किंवा होईल, तेव्हा तुम्हाला तुमच्या ईमेल ID वर एक अलर्ट मेल पाठवला जाईल, म्हणजे तुम्हाला अलर्ट केले जाईल. त्यामुळे तुम्ही सावध व सतर्क व्हाल व तुमची फसवणूक होत असल्याचे तुम्हाला लगेच कळेल. त्यामुळे तुम्ही आपला ईमेल ID update करून घ्या. तुम्हाला जर का ईमेल ID आधार कार्ड मध्ये अपडेट करायचा असेल तर यासाठी जवळच्या आधार केंद्रावर जावे लागेल. आता आधार कार्ड धारकांसाठी चांगली व दिलासादायक बातमी पाहूया. आधार कार्ड मध्ये कोणतेही बदल व चुकीची दुरुस्ती म्हणजेच आधारकार्ड अपडेट करण्यासाठीची मोफत फी सोमवार 14 डिसेंबर 2023 रोजी संपणार होती, परंतु केंद्र सरकारच्या युनिक आयडेंटिफिकेशन अथॉरिटी ऑफ इंडियाने अर्थात UIDAI ने देशातील सर्व आधार कार्ड धारकांना पुन्हा एकदा मोठा दिलासा दिला आहे. केंद्र सरकारने फ्रीमध्ये म्हणजेच मोफत आधारकार्ड अपडेट करण्याची मुदत पुन्हा एकदा वाढवली आहे. मोफत आधारकार्ड अपडेट करण्याची अंतिम मुदत म्हणजे शेवटची तारीख उद्या गुरुवारी संपणार होती, ती आता 3 महिन्यांनी पुन्हा एकदा वाढवली आहे. आता तुम्हाला पुढील वर्षी 14 मार्च 2024 पर्यंत मोफत आधारकार्ड अपडेट करता येईल. केंद्र सरकारची आधार कार्ड जारी करणारी संस्था युनिक आयडेंटिफिकेशन अथॉरिटी ऑफ इंडियाने सोमवार दिनांक 11 डिसेंबर 2023 रोजी एक परिपत्रक जारी करून मोफत आधारकार्ड अपडेट करण्याची तारीख वाढवल्याची माहिती दिली आहे. सोमवारी 11 डिसेंबर रोजी काढण्यात आलेल्या आदेशात केंद्र सरकारच्या आधार प्राधिकरणाने म्हटले की ही मुदतवाढ 15 डिसेंबर 2023 पासून ते पुढच्या 3 महिन्यासाठी म्हणजेच पुढच्या वर्षी 14 मार्च 2024 पर्यंत वाढवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. म्हणजे आधार कार्ड धारक 14 मार्च 2024 पर्यंत मोफत आधार कार्ड अपडेट करू शकतील. महत्वाची गोष्ट म्हणजे जर का तुमचे आधार कार्ड 10 वर्ष जुने म्हणजेच आधार कार्ड बनून तुम्हाला 10 वर्ष झाले असेल तर अशा लोकांनी आपल्या आधार कार्ड वरील माहिती अद्ययावत करणे म्हणजेच अपडेट करणे बंधनकारक करण्यात आले आहे. अर्थात आधार कार्ड अपडेट करावेच लागणार आहे, अन्यथा तुम्हाला विविध सरकारी योजनांचा व इतर सवलतीचा लाभ मिळणार नाही. सर्व आधार कार्ड धारकांनो, लक्षात ठेवा, महत्वाचे म्हणजे ही मोफत आधार कार्ड अपडेट करण्याची सुविधा फक्त UIDAI च्या ऑनलाईन पोर्टलवर म्हणजेच my Aadhaar uidai.gov.in वरच मिळणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आधार केंद्रावर जाऊन आधार कार्ड अपडेट करण्यासाठी तुम्हाला पैसे द्यावे लागतील, म्हणजे तुम्हाला आधार अपडेटसाठी फी द्यावी लागणार.
अशा प्रकारे या योजनेचा आपण लाभ घेऊ शकता. मित्रांनो, असेच आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला देखील फॉलो करा. चला, पुढील व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.